मृत्यू प्रमाणपत्र. एक निवृत्त पोलीस कमिशनर जे आधी आपल्या सरकारी बंगल्यात राहत होते ते आता कॉलनीतल्या स्वतःच्या घरी राहायला आले. त्यांना आपल्याबद्दल प्रचंड अभिमान होता. दररोज संध्याकाळी ते कॉलनीतल्या पार्कमध्ये चालायला जायचे, पण तिथं येणाऱ्या कोणाशीही ते काहीही बोलायचे नाहीत. त्यांच्या दिशेनं पाहायचं पण नाही. त्यांना वाटायचं हे लोक आपल्या लेवलचे नाहीत. एक दिवस ते एका बाकावर बसले होते, तेव्हा एक म्हातारा तिथे येऊन त्यांच्या शेजारी बसला आणि सहज गप्पा मारायला लागला. पण कमिशनर साहेबांनी त्याच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही. ते फक्त आपल्याबद्दलच बोलत राहिले. आपण काय पदावर होतो, आपली प्रतिष्ठा काय होती, आपण किती मोठे आहोत. ते म्हणाले, मी इथं राहतो कारण हे माझं स्वतःचं घर आहे. असं काही दिवस चाललं. म्हातारा फक्त शांतपणे ऐकतच राहिला. शेवटी एक दिवस त्या म्हाताऱ्यानं बोलायला सुरुवात केली. ऐका कमिशनर साहेब, विजेचा बल्ब असतो ना, तो जोपर्यंत पेटतो तोपर्यंत त्याचं महत्व. पण एकदा का फ्यूज झाला की मग तो 10 वॅटचा असो, 20चा असो, 40चा असो किंवा 100 वॅटचा असो, काही फरक पडत नाही. दिसायला तो बल्बच असतो, पण प्रकाश देत नाही. मी इथं 5 वर्षापासून राहतो, पण मी आजवर कुणालाही सांगितलं नाही की मी 2 वेळा संसद सदस्य होतो. हे ऐकल्यावर कमिशनर साहेबांचा चेहराच बदलला. म्हातारा पुढे म्हणाला, तुमच्या उजव्या बाजूला जे वर्मा बसले आहेत ते रेल्वेमध्ये जनरल मॅनेजर होते. समोर हसत हसत बोलणारे रावसाहेब आर्मीमधून लेफ्टनंट जनरल म्हणून रिटायर झालेत. आणि कोपऱ्यात जे पांढऱ्या कपड्यात शिवाजी बसले आहेत ते इस्रोचे चेअरमन होते. पण त्यांनीही कधी कोणाला हे सांगितलं नाही. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की हे सगळे लोक इथं आहेत, मोठमोठ्या पदावरून आलेत, पण आज सगळे एकसारखे आहेत. मी आधीच सांगायला पाहिजे होतं, सगळे फ्यूज झालेले बल्ब एकाच गटात येतात. कोणताही बल्ब 0 वॅट असू दे, 10 watt, 20 watt, 40 watt, 60 watt, 100 watt, पेटतो तोपर्यंतच महत्वाचा. एकदा का बंद झाला की मग तो LED असो, CFL असो, हॅलोजन असो, डेकोरेटिव्ह असो, सगळे सारखेच. आम्ही सगळे इथं बसलेले तुमच्या सकट फ्यूज झालेले बल्ब आहोत. पॉवर गेली की पोलीस कमिशनर आणि पोलीस कॉन्स्टेबल यामध्ये काही फरक राहत नाही.
उगवता सूर्य आणि मावळता सूर्य दोघंही सुंदरच असतात, पण लोक नमस्कार करतात ते फक्त उगवत्या सूर्यालाच, मावळत्याला कोणी विचारत नाही. हे वास्तव आपण मान्य केलंच पाहिजे. आपण जे पद, प्रतिष्ठा, सत्ता यामध्ये जगत असतो ती आपली ओळख नसते, ती काही काळापुरती असते. आणि जर आपण त्यालाच आयुष्य समजत असू तर लक्षात घेतलं पाहिजे की एक दिवस हे सगळंच संपणार आहे. शतरंजामध्ये राजा, राणी, उंट, घोडा, प्याद याचं महत्त्व फक्त खेळ सुरू असेपर्यंत असतं. एकदा का खेळ संपला सगळेच एका पेटीत जातात, डबा बंद. आजचा दिवस शांत आहे याचा आनंद घ्या. उद्याही शांती लाभो हीच आशा बाळगा. आणि शेवटी आयुष्यात कितीही सर्टिफिकेट्स, मेडल्स, पुरस्कार मिळाले तरी शेवटी सगळ्यांना मिळणारं एकच प्रमाणपत्र असतं, ते म्हणजे मृत्यू प्रमाणपत्र. धन्यवाद.